शहरात अंधाराचे साम्राज्य, भाजपाचा तीव्र निषेध, मोर्चाची घोषणा. अंबरनाथ शहरातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर अद्यापही पथदिवे लावण्यात आलेले नाही आणि ज्या ठिकाणी पथदिवे लावण्यात आलेले आहेत तेथील तब्बल 90% पथदिवे बंद असल्याचा गंभीर आरोप भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या संदर्भात महिनाभरापूर्वीच नगरपालिकेला वारंवार पाठपुरावा करण्यात आला होता, मात्र पालिकेने याकडे दुर्लक्षच केले असल्याची माहिती भाजपाने आज पत्रकार परिषदेत दिली. शहरात काँक्रिटीकरणाचे काम सुरू असताना त्यातच पथदिवे बसवण्याचा समावेश होता, मात्र तरी देखील पालिकेने यासाठी वेगळ्या ठेकेदाराची नेमणूक केली असून प्रत्यक्षात बहुतांश पथदिवे बंद अवस्थेत आहेत. यावरून प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि निधीच्या गैरवापराचा आरोप भाजपाकडून करण्यात आला. या पत्रकार परिषदेमध्ये पथदिवे बंद असल्याचे ठोस पुरावे सादर करण्यात आले. तसेच भाजपाने मुख्याधिकाऱ्यांकडून या विषयाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही केला आहे. भाजपाच्या वतीने आता 11 ऑगस्ट रोजी नगर परिषदेवर भव्य मोर्चा काढण्यात येणार असून जर तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर नगर परिषदेच्या दारावर टाळे ठोकण्याची वेळ येईल, असा इशारा भाजपाचे विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांनी दिला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी विश्वजित करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, अजित खरात, लक्ष्मण पंत, प्रजेश तेलंगे, दिलीप कंचे, खानजी धल, राजेंद्र कुलकर्णी, रुपाली लट्टे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
खरं तर अंबरनाथ शहरामध्ये गुन्हेगार प्रकार त्या भरपूर त्या ठिकाणी वाढत आहे. चेन स्नॅचिंग असू, महिलांची छेड असू किंवा त्या ठिकाणी अपघातांचा विषय असू आणि या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण लक्षात घेतो तर खूप मोठ्या प्रमाणावर अंबरनाथ शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास 90% स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे. जे 10% चालू पण आहे ते कुठंतरी ते काजव्याचे शेपटीलाच असे दिवे असतात, त्याचे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावले. या सर्व गोष्टींना लक्षात घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणती तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाहीये. परंतु आम्ही त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना विनंती केली किंवा प्रश्न विचारला की जेव्हा ह्या जवळपास या 10 वर्षामध्ये अंबरनाथ शहरामध्ये 150हून अधिक कॉन्क्रिटीकरणाचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी राबवण्यात आले. प्रत्येक कॉन्क्रिटीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे, त्याच्या बिलिंग सुद्धा काढण्यात आली आहे. हे त्या ठिकाणी आमच्याकडे पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. तर आमचा जो प्रश्न आहे की आम्ही जो त्या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारला तो गाभा जो आहे की कॉन्क्रिटीकरणाची जेव्हा कामं केली, त्याची बिलिंग झाली, तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं? आणि जर का गेले असतील तर मी विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी FIR दाखल करावं चोरीचं. परंतु कुठंतरी आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्टमध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत. एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये झाला आहे, ही त्यांना त्या ठिकाणी गोष्ट लक्षात आली. आणि गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही. आता अंत ह्या ठिकाणी पाहता नागरिक ह्या ठिकाणी संपूर्ण त्याच्या मूलभूत गरजांसाठी वंचित आहे.
शांत बसवा माणसाला जरा.
या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा ह्या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत. येणाऱ्या 11 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या अंबरनाथ नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या हेतूने आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत. लक्षात घ्या, जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही.
कोण कॉलवर बोलतो बघ रे. सिद्धेश बघ, पाठीमागे कोण ए गप बसव रे.